सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या आदेशावरून कराड शहर पोलीस ठाणे अधीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या कराड शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या आरोपींविरुद्ध कडक मोहीम राबवण्यात येते. याच पार्श्वभूमीवर काल कराडमध्ये गुन्हे प्रकटीकरण शाखेनं एक दमदार कारवाई केली आहे. काल मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर येथील गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर येथील शिवाजी चौक येथे सराईत गुन्हेगार जीवन मस्के राहणार 60 शुक्रवार पेठ कराड या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला एक जिवंत काडतुसासह त्याच्याकडून शिताफीनं एक पिस्तूल जप्त करण्यात आलंय. कराड शहरामधील गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कुडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड राजश्री पाटील, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा कराड अशोक भापकर, तसेच पोलीस उपनिरीक्षक सतीश आंदेलवार, तसेच संतोष पाडळे, सज्जन जगताप, अनिल स्वामी, संदीप कुंभार, पोलीस शिपाई धीरज कोरडे, अमोल देशमुख, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, मुकेश मोरे, सोनाली पिसाळ यांच्या पथकानं केली आहे. Hemant Patil, zoom on news, Satara.